दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 10 march 2025. सध्या उजनी धरणातून उन्हाळा हंगामातलं पहिलं सिंचनाचं आवर्तन हे सुरू करण्यात आलेलं आहे. 6 मार्चपासून हे आवर्तन सुरू झालेलं आहे आणि आज उजनी धरणाची जी पाण्याची टक्केवारी उपयुक्त पाण्याची ती 45.87% इतकी आहे. 6 तारखेला हे धरण 48.31% अशा स्थितीमध्ये होतं. जवळपास 2.5-2.75% पाणी हे मागील 3-4 दिवसामध्ये सोडलं गेलेलं आहे. कॅनॉलमध्ये जे पाणी सोडलं जातं आहे तो विसर्ग आता वाढवण्यात आलेला आहे आणि 2400 क्युसेकनं आता मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुरुवातीला 6 तारखेला 500 क्युसेकनं पाणी सोडलं होतं. टप्प्याटप्प्याने हे पाणी वाढवून आज 10 मार्च रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते 2400 क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. त्यामुळं उजवा आणि डाव्या कालव्याला आता वेगानं पाणी मिळणार आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालवा, ज्याला बोगदा म्हणलं जातं, टनेल म्हणलं जातं, त्या सोडण्याचं पाणी आहे तेही वाढवण्यात आलं आहे आणि 900 क्युसेकनं हा विसर्ग सध्या सुरू करण्यात आलेला ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर सीना माढा योजनेमध्ये 333 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणातलं एकूण पाणीसाठा जो आहे तो 88.23 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 24.87 TMC इतकं आहे. याची टक्केवारी 45.87% इतकी होती आहे. मागील 24 तासामधलं जर आपण पाण्याचं बाष्पीभवन पाहिलं तर उन्हाची तीव्रता वाढते, त्यामुळं जवळपास 0.88 दशलक्ष घनमीटर म्हणजे 5.60 मिलीमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे.